कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना दोन वर्ष कारावासाची शिक्षा, मंत्रिपदासह आमदारकीही धोक्यात. धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता. आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभारांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्तावांबाबत केले गंभीर आरोप. शिंदे फडणवीसांमध्ये कोल्ड वॉर सुरूच. मुख्यमंत्र्यांकडून शिंदेंनी मंजुरी दिलेल्या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश. एकनाथ शिंदेंची गाडी बॉम्बनं उडवून देण्याची धमकी. गोरेगाव जे जे मार्ग पोलीस स्टेशन आणि मंत्रालयात ईमेल. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या नऊ लाखांवर, पंधराशे रुपये बंद होणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा वाद पेटण्याची शक्यता. शिवाजी असा एकेरी उल्लेख हटवा, हिंदू जनजागृती समितीची माहिती मागणी.